गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर महिलांच्या बाबतीत आक्षेपार्ह भाषा वापरली जात असल्यामुळे याबाबत सांगण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार घेत असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना भेटायला आल्या होत्या. अशी भाषा वापरणाऱ्या लोकांना तात्काळ थांबवावे, महिलांचा अपमान करू नये असे आवाहन करावे अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मराठा आंदोलक manoj jarange patil यांना केली आहे.
कोणत्या समाजाचं समज समर्थन करणार नाही. मी जे कोणी पुरी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय, तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाही आहे. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
काय अं, मनोज जरांगेंना भेटीमागचा उद्देश होता तुमचा?
आमचा उद्देश प्रामाणिक होता, फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो तर विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्ष कार्यकर्ता जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, ह्या भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातं. आणि ह्या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की अ, म्हणजे आता अ, इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसंच टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर.
नाही.
फक्त मराठीच नाही तर एक सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जातं. एकंदरीतच हा कोणत्या पक्षाचा जातीचा विषय नाही, महिलांबद्दलचे ज्या पोस्ट.